अकोला शहरातील सावत्रा मिलमागील BSNL ऑफिसचे मुख्य कार्यालय तीन आतंकवाद्यांनी आपल्या ताब्यात घेतल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली. माहिती मिळताच क्षणी परिसर लष्कराच्या छावणीत तब्दील झाल्याने नागरिकांना देखील घाम फुटला. अखेर ही मॉकड्रिल म्हणजेच रंगीत तालीम असल्याचे समजताच सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. अकोल्यातील दूरसंचार विभागाच्या मुख्य कार्यालयात दहशतवादी घुसल्याची माहिती अकोला पोलिसांना मिळाल्यानंतर अकोला पोलिसांनी या कार्यालयाला घेराव घातला आणि पोलिसांचे पथक कार्यालयातील अतिरेक्यांना ठार करण्यासाठी सज्ज झाले. अकोला शहरातील सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील दूरसंचार विभागाच्या कार्यालयात आज सायंकाळी अचानक पोलिसांचा ताफा दाखल झाला. पोलिसांच्या सायरनचा आवाज आजूबाजूच्या नागरिकांना ऐकू येत होता. काही जण दंगल झाल्याचा विचार करत होते, तर काही जण वेगवेगळ्या गोंधळात दिसले. दूरसंचार विभागाच्या कार्यालयात तीन दहशतवादी घुसले असून त्यांनी संपूर्ण कार्यालय हायजॅक केल्याची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला देण्यात आली. नियंत्रण कक्षाकडून स्थानिक पोलीस स्टेशन, अग्निशमन दल, ॲम्ब्युलन्स, शीघ्र कृती दल, बॉम्ब शोधक व नाशक पथकासह ही माहिती देण्यात आली. काही वेळात पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष दुधगावकर तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके व पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच इतर यंत्रणा त्वरित या कार्यालयात दाखल झाल्या. तिसऱ्या मजल्यावर तीन दहशतवादी असलेल्या दूरसंचार विभागाचा परिसर पोलिसांनी दोरी लावून निर्मनुष्य केला. संपूर्ण घटना पाहता परिसरातील समस्त नागरिकांमध्ये गोंधळ निर्माण झाला. त्यातच पोलिसांनी एक एक करून तीन दहशतवाद्यांना पकडून नेले. हा सर्व प्रकार सुरू असताना नागरिकांना काहीच कळेनासे झाले. मात्र पोलिसांनी मॉकड्रिल पूर्ण झाल्यानंतर मॉकड्रिल असल्याचे जाहीर केल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. तब्बल अर्धा तास हे मॉकड्रिल सुरू होते. अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात हे मॉकड्रिल करण्यात आले असून जिल्ह्यात कुठेही दहशतवादी हल्ला झाल्यास त्याला उत्तर देण्यासाठी अकोला पोलीस तयार असल्याचे या माध्यमातून दाखवण्यात आले.